शेख हसीना यांना भारतात प्रवेश नाही हसीना हिंडन विमानतळावरच ताटकत राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल पोहोचले हिंडन विमानतळावर चला होऊनच जाऊ द्या परमबीर सिंग यांचे देशमुखांना आव्हान परमबीर सिंग नारको चाचणीसाठी तयार परमबीर सिंग यांनीच केले होते शंभर कोटीच्या वसुलीचे आरोप अनिल देशमुख पवारांच्या नावावर काळी कामे करून घेत सचिन वाझेच्या पत्रात धक्कादायक दावे वाझेच्या पत्रातील विश्वसनीय तपशील फक्त जय महाराष्ट्राकडे चांदीवाल अहवाल हो उद्धव सरकारनेच दाबला भाजपाने तथ्य मांडून देशमुखांची हवाच काढली बांगलादेशात लष्कराने सत्ता उलथावली भारताच्या आग्नेय सीमेवर कडक बंदोबस्त सीमा सुरक्षा दलाला रोहिंग्यांच्या घुसखोरीची चिंता <द्था> बाळा नाजगावकर आणि दिलीप धोत्रे यांना मनसेची उमेदवारी राज ठाकरेंकडून तीन महिन्याआधीच उमेदवारीची घोषणा <द्था> पाच वर्ष झोपलेले आता जागे झालेत काकाला पुतण्याचा टोला आदित्यने काका राज यांच्यावर केली टीका मनोजरांगे यांचे आंदोलन फसल्याची चर्चा ओबीसीतून मराठा आरक्षण नुकसानीची असल्याची झाली उप राज यांच्यावर प्रकाश आंबेडकर खवळले आरक्षणाबाबत राज यांची भूमिका ठरली वादग्रस्त गोदा फुगली तटाला भिडली अतिवृष्टीमुळे गोदावरी नदीने पात्र ओलांडली रामकुंड परिसरातील अनेक मंदिरं पाण्याखाली